नमस्कार मंडळी, bhutanchya goshti ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत तो अनुभव आपल्याशी एका महाराजांनी शेअर केला आहे. करणी, भानामती, जादूटोणा यांसारख्या गोष्टींवर उपाय करण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. परंतु काही कारणास्तव सदरील अनुभवात त्यांचे नाव गुप्त ठेवले आहे. जशी जशी विज्ञानाने प्रगती केली तसतसे आपण सगळेच जण विज्ञानाच्या आधारावर बऱ्याचशा गोष्टींना थोतांड मानू लागलो आहोत. परंतु आजही काही गोष्टी आहेत ज्यांना अंधश्रद्धा म्हणता येणार नाही. मग ती बाळाला लागलेली दृष्ट असो किंवा घरासाठी केलेली वास्तुशांती असो. बरेचदा आपल्या आयुष्यात अशी काही संकटं येतात का त्याचा उपचार विज्ञान आणि डॉक्टर या दोघांकडेही नसतो. अशावेळी आपण संकटामध्ये हार मानून आपल्याला मदतीचा हात देणारी कोणी सकारात्मक शक्ती आहे का किंवा अशी कोणी व्यक्ती आहे का जी यातून आपल्याला योग्य दिशा दाखवेल याची तपासणी करतो. आजच्या युगामध्ये खरं तर अशी माणसं सापडणं दुर्मिळच, कारण बरीचशी लोकं पैशाच्या लोभापायी अंधश्रद्धेचा बाजार उठवून जादूटोणा आणि यांसारख्या गोष्टींना खतपाणी घालत आहे हे देखील तितकंच खरं. पण या सगळ्या नकली मुखवट्यांमागे आजही या जगामध्ये असे काही दिव्य पुरुष किंवा महाराज आहेत ज्यांना खरंच या नकारात्मक शक्ती, पिशाच्च बाधा या गोष्टींबाबत ज्ञान आहे आणि ते खरंच आपल्यासाठी देवदूत बनू शकतात. अशाच एका महाराजांचा अनुभव आपण आज इथे ऐकणार आहोत. आज सकाळपासूनच ढग दाटून आले होते. कदाचित पाऊस पडणार याचा संकेत होता. आकाश काळ्या ढगांनी माखलं होतं. थंडगार हवा अंगाला स्पर्श करत होती आणि अशा वातावरणात घराच्या समोर गार्डनमध्ये श्री रामस्वामी बसले होते. त्यांचा शिष्य प्रणय त्यांच्यासाठी चहा घेऊन आला. कप हातात घेत ते बोलू लागले, पाहिलंस का प्रणय, आज आपल्या सोबतीला सहा वर्ष पूर्ण झाली.
आपण कितीतरी केसेस एकत्र सोडवल्या. दरवेळी या काळ्या ढगांप्रमाणे आपल्याला नाहक त्रास देणारे पिशाच्च मुसळधार पावसाप्रमाणे आपल्यावर बरसत राहिले. पण आपल्या पाठीशी असणारी पुण्याई आणि चांगुलपणा याच्यामुळे आपण सतत अशा गोष्टीतून वाचलो. हेच आपलं भाग्य आहे. यावर प्रणय हसत म्हणाला, एका अनाथाला सहारा देऊन त्याला एक अस्तित्व दिलं तुम्ही. तुमच्यामुळे मी भाग्यवान ठरलो. प्रत्येक वेळी तुम्ही सकारात्मक शक्ती नकारात्मक शक्तीपेक्षा श्रेष्ठच ठरवली. त्यांच्या या गप्पा सुरू होत्या तेवढ्यात फोन वाजला. प्रणयने उठून फोन घेतला. हो ठीक आहे, मी स्वामींना सांगतो, असं म्हणत त्याने फोन ठेवला. स्वामींच्या पुढ्यात येऊन थांबताच प्रणयने सांगितलं, चंद्रपूर जिल्ह्यातून फोन आला होता. तिथे गणपत रावत या नावाचे गृहस्थ आहेत. त्यांची सून गेल्या काही दिवसांपासून विचित्र हावभाव करते आणि या अमावस्येला मी जाणार असं म्हणते. त्यांनी बरेच मनसोपचार तज्ज्ञ केले, पण उपाय शून्य. अखेरचा मार्ग म्हणून त्यांनी तुम्हाला बोलवलंय. चहा संपवत स्वामी म्हणाले, आपल्याजवळ जो कोणी येतो त्याची सर्वतोपरी मदत करणं आपलं कर्तव्य आहे. त्यांना सांगा आपण येतोय. आणि अमावस्या दोन दिवसावर आली, त्यामुळे आपल्याला सुद्धा घाई करायला हवी. चला गाडी काढा. इतक्यात एकाएकी पावसाला सुरुवात झाली. प्रणय त्या गृहस्थांना कळवायला फोन लावत होता तोवर रामस्वामींनी आपली शबनम काढली. त्यात अतिप्राचीन इंद्रजाल पुराण ठेवलं. सोबतच रामरक्षेने पवित्र केलेल्या अंगाऱ्याची पुडी आणि भवानीच्या त्रिशूलावरची लिंब टाकली. थोड्याच वेळात त्यांचा प्रवास सुरू झाला. चंद्रपुरात जायला जवळपास रात्र झाली. दिलेल्या पत्त्यावर गाडी पोहोचताच दारात कुणाल उभा होता. एक चाळीशीत पोहोचलेला तरुण, सोज्वळ पण थकलेला चेहरा. त्याने नमस्कार करत आम्हाला आतमध्ये नेलं. घर तसं साधं होतं. दोन मजली इमारत, एक हॉल, बाजूला किचन, एक बेडरूम, तिथून जिना आणि वरती समोरासमोर दोन रूम.
आत येताच स्वामींना कसली तरी चाहूल लागली. त्यांची नजर भिरभिरी झाली. कुणाल आणि गणपतराव स्वामींच्या पाया पडले. त्यांनी स्वामींना बसण्याची विनंती केली. तसे प्रणय आणि स्वामी सोफ्यावर बसले. समोर गणपतराव आणि त्यांची पत्नी बसली होती. त्यांनी घरातल्यांची ओळख करून दिली. हा कुणाल, आमचा लहान मुलगा आणि मोठा मुलगा त्याच्या पत्नीसह शहरात राहतो. कुणालचं लग्न होऊन साधारण दोन वर्ष झाली, पण मागच्या महिन्यात त्याची बायको निलिमा बाळंत झाली. तेव्हापासून तिला हा त्रास सुरू आहे. ती मध्येच झोपेतून उठते. माझं बाळ न्यायला कुणीतरी आलंय असं म्हणून जोरजोरात किंचाळते. पहिलं बाळंतपण असल्याने आम्ही सुरुवातीला त्याकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर नंतर तिचा हा त्रास वाढत गेला. अगोदर आम्ही डॉक्टर केले, पण उपाय शून्य. मग गावातील एका मांत्रिकाला बोलवलं, पण तो जेव्हा घराकडे निघाला तेव्हा अचानक त्याचा अपघात झाला. त्यानंतर निलिमाच्या मैत्रिणीकडून तुमचा नंबर मिळाला. गणपतराव बोलायचे थांबले. स्वामींनी शबनममधून अंगाऱ्याची पुडी बाहेर काढली आणि प्रणयच्या हातात दिली. त्याने समोरील एका पाण्याच्या ग्लासात ती ओतली आणि कुणालच्या हातात देत, हे पाणी निलिमाला प्यायला द्या असं सांगितलं. कुणाल ते पाणी घेऊन निलिमा ज्या रूममध्ये होती तिकडे जायला म्हणजे वरती जायला निघाला. सगळ्यांच्या नजरा कुणालच्या पायावर खिळल्या. कुणालने जसं दार उघडलं तशी कोणीतरी जोरात एक लाथ त्याच्या छातीवर मारली. कुणाल खाली पडला आणि त्याच्या हातातील ग्लास आवाज करत पायऱ्यांवरून खाली आला. सगळं पाणी सांडलं. प्रणयने धावत जिना गाठला आणि वरती जात कुणालला आधार दिला व खाली घेऊन आला. स्वामींनी त्याला समोर बसवलं आणि विचारलं, आता जे कोण बाहेर आलं ती तुझी बायको होती का अजून कोणी? त्यावर तो म्हणाला, मी दार उघडलं तर निलिमा बाळाला घेऊन बेडवर झोपली होती. पण असं वाटत होतं कुणीतरी दाराच्या मागं उभं होतं आणि मला काही कळायच्या आतच माझ्यावर हल्ला झाला.
स्वामींनी गणपतरावांकडे पाहत विचारलं, या घरात तुमच्या चौघांव्यतिरिक्त अजून कुणी राहतं का? त्यावर ते नाही असं म्हणाले. एकूण प्रकार स्वामींच्या लक्षात आला. त्यांनी शबनममधून एक लिंबू काढला आणि प्रणय व कुणालसोबत वरती जायला निघाले. प्रणयने सावधानपणे दार उघडलं तशी थंड हवेची झुळूक त्यांच्या अंगाला स्पर्श करून गेली. कुणाल आणि प्रणय यांनी आतमध्ये प्रवेश केला. स्वामी अजून दारातच थांबले होते. त्यांनी उजवा पाय जसा लाकडी चौकटीवर ठेवला तशी खळकन खिडकीची काच फुटली. समोर पाहिलं तर बेडवर निलिमा निपचित पडली होती. विखुरलेले केस, अंगावर ठिकठिकाणी जखमा, गालावरून खाली येत सुकलेला रक्ताचा ओघळ, अंगावरची साडी गोळा झालेली, निस्तेज चेहरा, डोळ्याखाली काळी वर्तुळं. तिला पाहून तिने किती त्रास सहन केला असेल याची जाणीव होत होती. बाळ जोरजोरात रडू लागलं. बाळाला कुणालने उचललं आणि खाली आईजवळ आणून दिलं. आता त्या रूममध्ये निलिमा, प्रणय आणि स्वामी तिघेच जण होते. स्वामींनी हातात आणलेला लिंबू निलिमाच्या निपचित पडलेल्या देहावर धरला. तिच्या कपाळावर तो लिंबू ठेवून स्वामींनी डोळे मिटले. तसतसा तो लिंबू गरम होऊ लागला आणि काही वेळातच भयंकर गरम होऊन ते लिंबू फुटलं. स्वामींनी हात काढला. त्यांच्या हाताला भाजलं होतं. ते काहीच न बोलता प्रणयसोबत खाली आले. हॉलमध्ये सगळे बसलेले होते. सोफ्यावर बसत स्वामी म्हणाले, मला हा प्रकार भूतप्रेत असा वाटत नाही, पण मी घरात पाऊल ठेवता क्षणी घरात एक नकारात्मक ऊर्जा जाणवली. ती नेमकी कोणती हे अजून समजलं नाही. मगाशी अभिमंत्रित केलेला लिंबू निलिमाच्या डोक्यावर ठेवला तसं कुणीतरी तिच्यावर काहीतरी केलंय हे जाणवलं, पण नेमकं काय हे आपल्याला ती शक्ती जागृत झाल्यावर किंवा उद्या अमावस्येच्या रात्री कळेल. घड्याळात दहा वाजले. स्वामींची जेवणाची व्यवस्था करण्यात आली. सगळ्यांसोबत स्वामी आणि प्रणय जेवणासाठी बसले. पोळीचा एक घास त्यांनी तोंडात टाकताच त्यांना जोरात ठसका लागला. तसा तो घास त्यांनी तोंडाबाहेर काढला.
प्रणयला देखील ते जेवण भयंकर कडू लागलं. त्यामुळे त्याने देखील जेवणास नकार दिला. दोघेही ताटावरून उठलेले पाहून गणपतराव उठले. प्रणय, हे घर बाधित झालेलं आहे. कुठल्याही वस्तूला खाण्याचा प्रयत्न करू नकोस, स्वामींनी सांगितलं. तशी प्रणयने होकारार्थी मान हलवून गाडीतून काही फळं आणली. स्वामी आणि प्रणय दोघांनी ती फळं खाल्ली आणि आरामासाठी हॉलच्या बाजूच्या रूममध्ये गेले. पाठ टेकताच प्रणयला झोप लागली. पण काही केल्या रामस्वामींना झोप येईना म्हणून ते उठून बसले. तोच दारावर एक अनपेक्षित थाप ऐकू आली. स्वामी सावकाश उठले आणि दाराबाहेर आले. पण त्यावेळी हॉलमध्ये कुणीच नव्हतं. तेवढ्यात एक अदृश्य घोगरा आवाज ऐकायला आला. कैक मांत्रिक इथे येऊन गेलेत, पण कुणालाच जमलं नाही ते तुला जमेल काय? चल निघ इथून, नाहीतर जीवाला मुकशील. ती शक्ती आता जागृत झाली होती. स्वामींनी हळूच मागे जात कुणाल आणि प्रणयला आवाज दिला. क्षणार्धात दोघेही तिथे आले. लाईट सुरू केली. घरभर पडलेल्या प्रकाशाने पायऱ्यांवर कुणीतरी उभं असल्याचं दिसलं. प्रणयने लगेच त्या आकृतीवर सोफ्यावरची चादर फेकली. तसं त्या आकृतीला मानवी रूप आलं. स्वामींनी प्रणयला इंद्रजाल पुराण आणायला सांगितलं. त्यावर डावा हात ठेवून स्वामींनी डोळे मिटले आणि त्या स्तब्ध आकृतीसमोर उभे राहिले. काही वेळात त्यांनी डोळे उघडले तशी ती आकृती जणू हवेत विरून गेली. सगळ्यांच्या नजरा आता स्वामींकडे होत्या. स्वामी काही पावले मागे येत सोफ्यावर विराजमान झाले आणि म्हणाले, या घरात कुणी तिशीत पोहोचलेली महिला आहे का? कारण तिनेच निलिमाला बाळंतविड्यातून काहीतरी खायला दिलंय आणि तेच खाऊन निलिमा आणि परिणामी तुम्हीसुद्धा भानामतीचे शिकार झालात. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा भाव बदलला. कदाचित त्यांना माहिती होतं, पण आता खात्री झाली. कुणालची आई स्वामींसमोर बसत म्हणाली, हो, ती स्त्री आमच्या घरातीलच आहे. तिचा नवरा असले अघोरी काम करण्यात पुढे आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्यावर संशय होताच. त्यांचा कंठ दाटून आला. डोळ्याभोवती आलेले अश्रू सावरत त्या किचनमध्ये गेल्या.
तेव्हा गणपतराव सांगू लागले, स्वामी, तो माझा मोठा मुलगा शहरात राहतो, त्याला कोणतंच अपत्य नाही. दोघेही नवरा बायको वाटणीमध्ये मिळालेला वाटा विकून आता अघोरी मार्गाला लागलेत. इकडे कुणाल आणि त्याची बायको काटकसरीने संसार करतात, त्यामुळे घरात भरभराट झाली आणि त्यातच निलिमा गरोदर राहिली. पण माझी मोठी सून गेल्या दहा वर्षांपासून वांझोटी आहे. निलिमाला जेव्हा प्रसूतीसाठी आम्ही दवाखान्यात नेलं, नेमके तेव्हा ते दोघे आमच्यासमोर आले. पण त्यांना तिथून हाकलून देत आम्ही निलिमाला घेऊन गेलो. पण आमचा माग काढत ते बाळंतविडा घेऊन दवाखान्यात पोहोचले. तिकडे त्यांनी आमच्या नकळत निलिमाला तो बाळंतविडा खाऊ घातल्याचं कुणालने पाहिलं. पण आपला भाऊ आणि वहिनी परत आपल्या परिवाराचा हिस्सा होऊ पाहतायत म्हणून तो काही म्हणाला नाही. कारण आमच्या मनात ते असं काही करतील असा विचारही आला नव्हता. त्यानंतर ती सतत आजारी राहू लागली आणि बडबडू लागली. कुणीतरी तिच्या आजूबाजूला फिरतंय, पण आम्ही तिच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर तर तिचं आजारपण देखील वाढलं. तिला चित्रविचित्र स्वप्न पडू लागली. आम्ही बऱ्याच डॉक्टरांकडे उपचार घेतले, पण फरक शून्य. ती कालपासून आमच्या आवरण्याच्या पलीकडे गेली तेव्हा तुम्हाला बोलवलंय. त्या दोघांनीच हे केलं असा आमचा संशय होता, पण आता खात्री झाली. सगळ्या कड्याला कड्या जुळू लागल्या. भानामती कुणी, कुठे आणि का केली हे कळून चुकले, पण तिचा असर होत होता. रामरक्षेने पवित्र केलेलं पाणी निलिमाला पाजलं गेलं. त्यामुळे काही काळासाठी का होईना पण ती शक्ती निलिमापासून दूर झाली. पण लवकरात लवकर त्या शक्तीला घरातून घालवलं नाही तर तिच्या तावडीतून निलिमाला सोडवणं अशक्य होईल. स्वामींनी घरभर फिरून कुठे नकारात्मक शक्ती जाणवते का हे पाहिलं, पण निलिमाची खोली वगळता तिचा वावर कुठेच दिसत नव्हता. नंतर ते प्रणयसोबत घराच्या बाहेरचा परिसर न्याहाळू लागले. घराभोवती कुठेच काहीच दिसून आलं नाही.
पण घराच्या पाठीमागे असणाऱ्या पिंपळाजवळ जेव्हा गेले तेव्हा त्या शक्तीचं उगमस्थान हेच असावं हे त्यांना स्पष्टपणे जाणवलं. कुणाल आणि गणपत दोघेही तिथे आले. स्वामींनी त्यांना आसपासचा परिसर खणून काढायला सांगितला. अथक प्रयत्नानंतर देखील तिथे काहीच संशयास्पद दिसून आले नाही. पिंपळाच्या भोवती सगळी जमीन उकरली. आता स्वामी मात्र अधिक चिंतेत पडले. त्यानंतर त्यांनी हातात आणलेला लिंबू खाली टाकला. तो लिंबू जसा खाली पडला तसे त्याचे दोन तुकडे झाले. याचाच अर्थ नकारात्मक शक्तीचा सहवास तो सहन करू शकत नव्हता. यातून एक गोष्ट मात्र सिद्ध झाली का ती नकारात्मक शक्ती ज्या गोष्टीतून आणून भानामतीची बांधणी केली ती गोष्ट इथेच कुठेतरी होती, पण कुठे ते कळायला मार्ग नव्हता. अखेर स्वामींनी ईश्वराकडे मदतीचा हात मागितला आणि त्यावेळी त्यांचं लक्ष पिंपळाच्या झाडावर गेलं. पिंपळाच्या फांदीला एक काळा कपडा बांधला होता. त्यांनी प्रणयला आवाज दिला, प्रणय, ते बघ, वरती काहीतरी बांधलेलं आहे. तू वरती चढून ते सोडव लवकर. प्रणय लगबगीने सरसर करत वर चढला. त्याने त्या कापडाची गाठ सोडताच समोरील भयावह दृश्य गणपतराव आणि कुणाल यांच्या नजरेस पडलं. एका मध्यम आकाराच्या काळ्या बाहुलीला खिळ्याने त्या झाडाला ठोकण्यात आलं होतं आणि वरून काळं कापड बांधलं होतं. हे पाहून सगळीच जणं चक्रावली. स्वामींनी पवित्र जल हातात घेतलं आणि समोरील बाहुलीवरती शिंपडलं. तशी खिळ्याने पक्की बांधलेली असताना देखील ती बाहुली धपकन जमिनीवर पडली. प्रणय खाली उतरला आणि त्याच काळ्या फडक्यात त्याने ती बाहुली पकडली. स्वामींनी तिच्यावर पवित्र जल टाकलं आणि एक लिंबू तिच्यावरून सात वेळा उतरवत त्या बाहुलीच्या पोटावर त्याच खिळ्याच्या साह्याने होल केलं. कपड्यात बांधलेलं ते ध्यान कुणालच्या हाती दिलं आणि सांगितलं, आत्ताच्या आत्ता जाऊन हे वाहत्या पाण्यात विसर्जित कर. अट एकच, फिरून मागे पाहायचं नाही.
कुणाल लगेच निघाला. प्रणयने धावत जाऊन स्वामींच्या शबनममधून पवित्र अंगारा काढला आणि त्याचा सर्वदूर घरात शिडकाव केला. तसं अख्खं घर पवित्र झालं. घरात एक सकारात्मक शक्तीचं पाचारण करण्यात आलं. घरात येणारा अस्पष्ट दर्प आता नाहीसा झाला. आणि निलिमाच्या खोलीत जाऊन पाहिल्यावर लक्षात आलं, कधी नव्हे ती निलिमा अगदी शांत झोपली आहे. या सगळ्या चमत्काराला कारणीभूत होते फक्त चेहऱ्यावर दिव्य तेज असलेले श्री रामस्वामी. मंडळींनो, आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.